राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांना भाजपकडून पुन्हा एकदा मोठा धक्का. बालेकिल्ल्यातच एकनाथ शिंदेंची कोंडी केली. गेल्या 8 ते 10 दिवसापासून एकनाथ शिंदे शांत असलेले भाजपाने त्यांना खवळलेलं दिसत आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी अशी आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी राज्यात मंत्रिमंडळ विस्तार झाला. तिन्ही पक्षांना आपापल्या मंत्र्यांना खाती देण्यात आली. त्यामध्ये नाराज आमदारांनी मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारला नव्हता. त्यामध्ये जास्तीत जास्त शिंदे गटाचेच मंत्री होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिल्यानंतर सर्वांनी आपला पदभार स्वीकारला. त्यामध्ये आता शिंदेंना भाजपाने धक्का देण्यास सुरुवात केलेली दिसत आहे. राज्य सरकार हे अजित पवार यांच्यासुद्धा जोरावर आणि देवेंद्र फडणवीस भाजपा यांच्या जोरावर चालू शकतं. त्यामुळे शिंदेंची गरज आता भाजपाला नाहीच. त्यामुळे आता हळूहळू एकनाथ शिंदे यांचा पक्ष संपवायचा भाजप विचार करत आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण पालकमंत्री पदाच्या शर्यतीत एकनाथ शिंदे हे मागे पडलेले दिसत आहेत. ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळावं या आग्रहासाठी त्यांनी दिल्लीतसुद्धा अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. मात्र तेथील निर्णय सर्व महाराष्ट्रात होतील असं त्यांना सांगण्यात आल्याचं समजतं. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात शिंदेंना संपवायचा विडा भाजपाने उचलला आहे का असं दिसतं. कारण ठाण्याचे पालकमंत्री पद हे गणेश नाईक यांना दिल्याचं समजतं. त्यामुळे आता काही दिवसातच गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. विळा भोपळ्याचं नातं असलेलं शिंदे आणि गणेश नाईक यांचं सत्तेत असताना सुद्धा कधी जमलं नाही. आता भाजपाची एक हाती सत्ता राज्यात आणि देशात असल्याने शिंदे यांची गरज नाही. त्यामुळे गणेश नाईकांना मंत्रिपद देऊन ठाणे जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यात तसेच इतर ठिकाणी भाजपा पक्षाचा प्रसार आणि प्रचार करण्याचं तंत्र भाजपाने गणेश नाईकांवर ठेवलेलं आहे. त्यामुळे आता गणेश नाईक हे हळूहळू एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची हानी करून स्वतःचा पक्ष ठाणे जिल्ह्यात वाढवतील यात काही शंका नाही. त्यामुळे भाजपाने शिंदेंना पालकमंत्रीपद न देता आपल्याकडेच ठेवल्याने शिंदे गटात पूर्ण नाराजी पसरलेली दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात शिंदे गट आणि भाजपा यांच्यात ठाणे जिल्ह्यात तर संघर्ष चालेलच, परंतु महाराष्ट्रातसुद्धा संघर्ष होईल असं दिसतं. त्यामुळे आता शिंदे यापुढे आपली नाराजी कशी व्यक्त करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना भाजपाने संपवायला घेतलं आहे का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.